मॉर्निंग. सकाळी सकाळी बाजारला आलोय. हे बाजार आहे आमचा इथलं बघा. आता काय झालं सकाळी इथून रशीद गावरान मटकी घेतली. कोणती काजल मटकी घे? हा
तेवढीच द्या शिळी.
Same same. कुठले तुम्ही? हा बघा तुम्ही आमदाराच्या गावचे इथे. परत म्हण नका पाच पुत्याचे म्हणून.
नाही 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 नाही.
हा हसे हा खुश आहेत पण तुम्हीच.
आमदार आमचा आहे.
<laughs>
अजून काय
आमचा आणि तुमचा नाही, आपला म्हणायचं. मी पण त्यांचाच आहे.
पाहिला व्हिडिओ पाहिला व्हिडिओ.
हा पाहिलाय ना? हे बघा सकाळी सकाळी यांचं परिवार, यांचं पुढे बांधून रेडी. दुपारून कस्टमर आल्यावर टेन्शनच नाही होय. हे पुढे लगेच धरान घ्या, जाऊ द्या. ते नाही म्हणायचं, काय म्हणायचं, हरभरा द्या.
तुमच्यासाठी घेतलाय, खाल्लाच बघा.
खाल सगळं थोडं थोडं खाता खा, भिजून खाणार आहे मी आता ते. मग बस नाही पावशेर फुटाने बी घ्या आता, द्यावं तेवढं.
ते तसले जाऊ.
मी खाईन, मला आवडते. परत यांच्याकडे बरेचसे मटेरियल आहे, मला ते फक्त नाव सांगितलं तरी भारी वाटेल. इतकं आहे ती, कधी बघितलंच नाही मला. ते करडई वाटते, करडई वाटते. ही काय आहे? हा राजमा, राजमाची भाजी करते सिटीमध्ये लई. सगळं आम्ही पावशेर पावशेर घेतलंय, दाखवतो तुम्हाला मी आता. आणि सगळं हिच्यामुळे घेतलंय. सकाळ सकाळ बा बाजार घ्यायला आलो आम्ही.
पन्नास आणि पंचवीस, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, शंभर, एकशे सत्तर.
आहेत का कन्सेशन घ्यायची त्यांच्याकडून? तुम्ही सगळे बाजार करता? कुठले कुठले बाजार करता बरं तुम्ही? आज पळू नका लय. कुठले कुठले बाजार करता?
बाजार सगळेच.
बाजार तर सांगा मला नुसते.
बेलवंडी, मांडवगण, फराटा.
मानव फराटा इकडलं का इकडलं?
नाही, फराटा ते कात्राबादला नाही.
ही हा एक म्हणजे साती दिवस बिजीत म्हणायचं तुम्ही. तुमची टमटम कुठे आहे मग?
नाही, पिकअप आहे.
पिकअप
नाही नाही, काही डाळ आहे. मोहरी पाहिजे का?
आहे का? इथंच घे की.
सुट्टी नाही.
मला एक नोटीस करा का पैसे कोणाकडून घेतल्यात? असले बघ काय असेल ते.
पिक्चर आहे का?
पिक्चर नाही, मोबाईल आहे. थांब. हा तुम्ही टाकळीकडे बी असतात ना? हा तेच म्हणलं मी तुम्हाला बघितलंय. जसं ते ड्युटी वेगळी. थोड्या वेळाने गर्दी बघा ना किती होती
गर्दी जास्त होईल ना.
आज ना.
हा, यांच्या काढा बाजार कमिटीचे सदस्य आहेत.
काय बघ, फोटो काढू काय?
हा फोटो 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 काढला तुमचा.
आता तुम्ही उद्याच्याला न्यूज मध्ये.
ही याच्यामुळेच वजन वाढलं हो माझं. तुमचं तर वासाने सुद्धा वाढत असेल आहे ना? हा लोडच तेवढा येऊ. बिर्याणी मग गोड.
काय लाडू बिडू खाई?
हा नको नको.
लाडू बिडू खाई.
बघितलं का नऊ तुम्ही असला पहिला. <laughs> ते वजन विषयच नाही, मिरचीचा तर विषयच नाही. हा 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 लोन होईन.
फोटो काढता म्हणलं काय माहिती.
हरवलेत. हा मालक हरवलेत. मालकच आता का ओळखू येत नाहीत आजकाल. भाजीपाला आलो आलो. होय काजल, काय काय घेतलं मला सांगितलं आता?
काय नाही, बटाटा घेतला.
बटाटा वाटण घे ना, कच्चे असले गोड असले तर एकदा खाऊन बघ एखादा तुझ्या हाताने निवडून.
गोडला काय आहे?
अजून कोबी घ्यायचं बरं का आपल्याला.
कसा आहे वाटाणा?
इतका नाही लागत आपल्याला, खराब बरं होतो होतो आपल्याला थोडाच लागतोय, थोडंच दहा वीस रुपयाचे.
वीसचा द्या ना आम्हाला.
नाही तीच नाही, पंचवीसचं किती डायरेक्ट. काही हा नको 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 घेऊ मग, राहून दे.
एवढं कसं बरं?
काय म्हणले
नाही, चालू सदस्य माझी वेळ नको.
हे बेलवंडी सदस्य, नाव सांगा तुम्ही. चला.
संतोष शेलार.
होय, तुम्ही तर सरपंचाच्या गावचे आहेत ते आहे ना? बोला.
ऋषिकेश शेलार.
हा तुम्ही इकडे कमिटीला
बाजार कमिटी आपल्याकडे
वसुली विभाग आहे तुमच्याकडे म्हणायचा, महसूल विभाग म्हणायचा त्याला.
मस्त आहे.
आता सकाळ सकाळ आले अजून दुकानाला लागायचे
आम्ही रात्रीचे एकला येतो, पाचला नाही, एक वाजता यावं लागते.
रोज
नाही, दर सोमवार.
दर सोमवारी. का हो त्यांना बाजूला काढता, असं का करता? मित्र आहेत, मित्र आहेत ती टीम असती एखाद्याची, एकटा माणूस नसतो कधी होत,
हे मित्र आहेत आम्ही, असं नाही ना काय. आणि एक एकल्या माणसाकडून काय होतच नाही काही.
हाय का नाही?
ते
कोणाचं नाही नाही
छोटे पुट पुटरेमध्ये तुम्ही पिक्चर मध्ये काम केलं ना?
मीच केला होता त्या सूरज चव्हाण, मी केला होता व्हिडिओ. बरेच व्हिडिओ असतात युट्यूबला, फेसबुकला.
तुम्हाला ते एकदा दिलीप कुठे दुकानात पाहिलं होतं काय?
हा तर माझं नाव टाका युट्यूबला मग ये हा सर चालू असतात श्रीगोंद्यातले
भाजीपाला घ्यायला आलते काहीतरी. तुमचं काय नाव, काय काय टाकायचं?
नाव काय आहे तुमचं?
नितीन आसवर.
नितीन असू.
तुम्ही अस्वर कुठं आले प्रॉपर?
प्रॉपर मिरजगावचे, पण आम्ही इथलेच झालो आहोत, टाकळीचे आहेत आम्ही आता.
नाही ना, कारण अस्वरांना आमचे अस्वराची मुलगी आहे ना आमच्यात बोरुड्याला.
हा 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 बुरुडे आहेत पाहुणे.
येत आमच्या बाजारात आल्यानंतर आमच्या गाठी घेत जा तुम्ही.
हो द्या. हो नक्की नक्की चालेल.
किती किती काय?
ते मालक चला. हा, रे रेग्युलर ड्युटी असते ना तुम्हाला बी?
रेग्युलर रेग्युलर हो.
हा, काय काय न्यावं लागतं रेग्युलर?
रेग्युलर कांदा, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर, शिमला, त्याच्यानंतर फ्लावर, कोथिंबीर, गाजर, लिंबू.
व हे सगळं का मटेरियल आतलं रोज तुम्हीच येता?
हो, रोज मी इथं असलो तर हा तिथं दररोजच्या दररोज मंडईमधून नेत असतो दररोज.
इथं नाही असलं तिथं, तिथं नाही असलं. हा हा
त्याचं कारण आपण स्वतः गेल्याच्या नंतर मटेरियल क्वालिटीचं भेटतं, क्वालिटीचं आणता येतं.
हा
जर मुलं जर आपली गेली तर खूप थोडासा फरक पडतो. जे आपण आणल्याच्या नंतर कस्टमरला एक चांगली वस्तू जाते.
मेन मटेरियलच चांगलं नेलं तर गिरायकाला बरोबर चांगलं वाटतं ते.
हां, गिरायकाला चांगलं वाटतं, कस्टमरला चांगलं वाटतं आणि आपल्याला पण अं, मनातून समाधान वाटतं, आपण काय नेलं, आपण काय देतोय.
हम्म चव बदलते, चव चांगली राहते. हा बरोबर. चला, छान वाटलं तुम्हाला भेटून. हे आमच्या मॅडमनी लाल भडक गाजर घेतलेत का ताजे तर कवळे घेतले, चांगले वाटते ते. घासून ते कसं खायचं त्यातलं मधले मधले कवळे घे की जरा. तू गाजर चुकतेच तुझ्याकडून.
कवळे कवळेचे ते.
ओके, अशा साईजची घ्यायची ती लय साईज मोठी. परत एकदा ते बा माफ कर, मला नाही आवडत ती. मला तर आवडले पाहिजे.
मग तुम्ही निवडा की.
निवडायला काय तुला कळत नाही काय मनाने?
मी चांगले घेतले होते ना.
नाही नाही, कवळे घे, परत द्या. हो परत सॉरी सॉरी, मिस्टेक असती, बायकोच मिस्टेक करते. अगं असे कवळे घेतले जरा बरं लागते. हे राम मंदिर बघा सकाळी. झाला आमचा बाजार. आता काय करायचं? आता दोन पडलेलं कसं काय कळायचं तुला? हटकुनी पाडले बरं का तिने,
नाही हो, नाही हो, फक्त नाही पाहिजे. कोणते दोन होते आज?
बारके पडले आणि मोठ्याले घेतले. वा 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 वा, हे बघा बरं आहे का धंदा <laughs> करतात म्हणले.
अहो, खराब माल आला तर बारीक खा खाली टाकून देणार.
टोमॅटोचं सांगा तुम्ही आताच.
टोमॅटो किडका आला बारीक तर खाली टाकणार आणि मोठा उचलून घेणार.
बारीक बारीक टाकणार, मोठा उचलून घेणार.
हा,
हे सगळ्या बाया हटकून तसंच करतात. म्हणजे मग मग
हटकून नाही, जाणून बुजून नाही करीत, पण किडका जर आला त्याच्यात तर खाली टाकणार, हा खराब आलाय.
म्हणजे हुशार आहेत त्या.
हा,
किताला चांगले असतात बायका.
हा कशाला
प्रपंचाला चांगल्या असतात बायका, त्यामुळे.
नाही, सगळ्यांचंच तसं, सगळ्याच बायांचं
सगळ्याच तसं आहे. ती गडी माणसं बाजारात टपकून बार्गेनिंग बी करीत नाही. तीस ना तीस दर तीस असे लेडीज भाऊ द्या ना वीसला, द्या ना पंचवीसला, हाय ना?
लगेच गेले. हा, तेच तेच प्रत्येक बाई करते.
हा.